नमस्कार मंडळी, तोंडाला चव नाहीये ना, मग हा पदार्थ खास तुमच्यासाठी. वाफवलेल्या हिरव्या मिरचीचा तोंडाला चव आणणारा हा पदार्थ एकदा बनवून तर पहा, चव कधीही विसरणार नाही एवढा चवीला जबरदस्त. शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी ताजी हिरवीगार अशी 100 ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे. हे बघा, तर मिरचीचं प्रमाण वगैरे असं काहीच नाही, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही मिरची इथे घेऊ शकता, कारण आपण जो पदार्थ बनवतोय ना तो फ्रीज बाहेर देखील 4 ते 5 दिवस अगदी आरामात टिकेल. त्यासाठी मिरची तुम्ही जास्त वापरली तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर आपल्याला ही मिरची स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. त्यासाठी मिरची मी एका मोठ्या खोलगट वाटीमध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि ही मिरची छान अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही मिरची स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून झालेली आहे. आपण आता ही मिरची मधोमध चिरून घेऊया. हे बघा, मिरची आपल्याला अशी मधोमध चिरून घ्यायची आहे. मिरची खूप जास्त मोठी असेल तर एका मिरचीचे 2 भाग केले ना तरी सुद्धा चालेल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सगळ्या मिरच्या मधोमध चिरून झालेल्या आहेत. तर मिरचीचे मी देठ काढलेले नाहीये, तर तुम्हाला देठ नको असतील ना तर देठ काढले तरी सुद्धा चालतील. तर आपण आता या मिरच्यांमध्ये ना मीठ भरून घेऊया. हे बघा, मिरच्यांमध्ये आपल्याला चांगलं असं मीठ भरून घ्यायचंय अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ भरून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ भरून झालेलं आहे. आता ही मिरची खूप जास्त तिखट आहे, याचा तिखटपणा कमी होण्यासाठी ही मिरची आपल्याला वाफवून घ्यायची आहे. वाफवल्यामुळे काय होईल ना, मिरचीचा तिखटपणा तर कमी होईलच, शिवाय मिरची छान अशी मौसूद सुद्धा होईल. तर आपण आता ही मिरची वाफवून घेऊया. मिरची वाफवण्यासाठी इथे मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मिरच्या भरून घ्यायच्या. तर इथे आपल्या इडलीच्या प्लेटमध्ये मिरच्या ठेवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या मिरच्या वाफवून घेऊया. तर इथे आपल्या इडली पात्रामध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता ही प्लेट आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या मिरच्या 2 ते 3 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या मिरच्या छान अशा वाफवून मौसूद झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या मिरच्या पूर्णपणे थंड करून घेऊया. मिरच्या आपल्या थंड होतात तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर 1 चमचा धने घालूया. त्यानंतर रंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी फिरवून घेतलंय. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर 1 गड्डी किसलेला लसूण यामध्ये घालूया. आता हा लसूण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा लसूण चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. आता हे बेसन पीठ देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे बेसन पीठ चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आहे. मसाला घालून झाला की यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली मुठभर कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे फेटलेलं दही घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मीठ आपण अगोदर मिरच्यांमध्ये भरलं होतं त्यामुळे बेतानच घालायचं आहे. त्यानंतर हे दही देखील आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं दही मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वाफवलेल्या मिरच्या घालायच्या. आता ह्या मिरच्या देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटं मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या.
तर इथे आपल्या मिरच्या छान अशा परतून झालेल्या आहेत. तर आपली ही दह्यातली मिरची बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही मिरची काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.